नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमाच्या पत्रकारांचे निषेध आंदोलन. शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमांचे प्रिंट, इलेक्ट्रॉनिक व सोशल मीडिया पत्रकार यांच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे साधू संतांच्या नियोजन बैठकीचे वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पुढारी, साम व झीच्या पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गावगुंडांपैकी 3 जणांना अटक करण्यात आली असली तरी बाकीच्या हल्लेखोरांना देखील तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी आज सकाळी 12च्या सुमारास शहापूर पंचायत समिती येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थ येथे शहापूर तहसील कार्यालय असा मूकमोर्चा काढत आंदोलन केले. या आंदोलनास राष्ट्रवादी अजित पवार गट व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने पाठिंबा देत घटनेचा निषेध नोंदवला. पंचायत समिती शहापूरच्या शिवतीर्थावर शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमांचे पत्रकार यांनी एकत्र जमून प्रथम छत्रपती शिवरायांना मानवंदना देत पत्रकारांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या घटनेचा निषेध नोंदवत शहापूर तालुक्यातील सर्व पत्रकार शांतपणे हाताला काळ्या पट्टी बांधून शिवतीर्थ येथून तहसील कार्यालयापर्यंत झालेल्या आंदोलनासंदर्भात मूक मोर्चा काढून निवेदन पत्र दिले. या आंदोलनात शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमांचे पत्रकार सहभागी झाले होते. पत्रकारांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन शासनापर्यंत आपण पोहोचवा व लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला योग्य तो न्याय मिळवून देण्यास सहकार्य करा अशा आशयाचे निवेदन निवासी नायब तहसीलदार चौधरी यांना आंदोलनकर्त्यांनी दिले.
नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकार बंधूंवर जो भ्याड हल्ला गावगुंडांनी केला त्याचा निषेध करण्यासाठी शहापूर तालुक्यातील सर्व पत्रकार आज पंचायत समिती येथील शिवतीर्थ येथे जमलो असून आम्ही सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देऊन सर्व पत्रकार मिळून आम्ही माननीय तहसीलदार यांना निवेदन देणार आहोत.
त्र्यंबकेश्वर येथे जो पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज पत्रकारांनी जे आंदोलन केलेले आहे त्या आंदोलनाला माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं पाठिंबा आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींना कुठल्याही हालतमध्ये पोलिसांनी पकडून त्यांना मोठ्यात मोठी शिक्षा दिली पाहिजे. कारण आपण बघितलं की पत्रकार हे आपला तिसरा स्तंभ आहे आणि त्या तिसऱ्या स्तंभामुळेच आपण बघतोय की आपण सगळे सुरक्षित आहोत. पोलीस असू दे, पोलिसांना तरी कुठे काय माहिती असतं की कुठे काय घटना घडतात, पण तिथे पत्रकार पहिले असतात आणि ते पत्रकार प्रत्येक घटनेचा लेखाजोखा घेऊन सगळ्या जनतेला पण कळवतात, राज्यकर्त्यांना पण कळवतात, सगळ्यांना पहिल्यांदा माहिती त्यांच्याकडे जाते की अशा ज्या आपल्या देशाचं चांगलं सत्कार्य करणाऱ्या जर पत्रकारांच्यावर जर असे हल्ले होत राहिले तर हे चुकीचे आहे. म्हणून माझा ह्या सगळ्या पत्रकारांच्या आंदोलनाला माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तर्फे मी ठाणे जिल्ह्यातनं पाठिंबा देत आहे.
नाशिक येथील त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांवर जो झालेला भ्याड हल्ला आहे हा अतिशय निंदनीय आहे. समाजामध्ये जेव्हा पत्रकार आपल्याला सच्चाईची बाजू दाखवत असतो, आपल्या समाजाला जनजागृत करत असतो, अशा पत्रकारांच्यावर जर हल्ला केला तर ही खरोखरच खेदाची गोष्ट आहे. आणि ज्यांनी असा हा हल्ला केलेला आहे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. समाजातील सगळ्या लोकांनी या गोष्टीसाठी आपण पत्रकारांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे, जे आपलं चांगलं वाईट मत मांडत असतात आणि समाजाला जागृत करत असतात, अशा पत्रकारांच्या बरोबर आम्ही सदैव इथे राहणार आहोत आणि आमचा तुमच्या याला पाठिंबा आहे.